S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण बातमी पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती संदर्भात. पारेगाव तालुका येवला या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन करण्यात आले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. या पार्श्वभूमीवर येवला तालुक्यातील पारेगाव ग्रामपंचायत या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. या ठिकाणी जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी पारेगाव ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस के येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.